हॅलो, नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? हां, मी तुमच्या सर्वांची लाडकी शांताबाई. काय राजू, हां, तुम्ही म्हटलं आमचे व्हिडिओ पाहत आहे, हां, पाहत आहे पण सबस्क्राईब नाही करताय बरं. हां, का बरं करत नाही सबस्क्राईब? हां, आता व्हिडिओ पाहायला आलेले आहे, हां, तर व्हिडिओ पूर्ण पाहायचा आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करत जाय. हां, काय लागते हो? हां, काय लागते सबस्क्राईब करायला? फक्त तुमचं एक आमचं एक बटन दिलेलं आहे लाल कलरचं, ते दाबा लागते तुम्हाला बस. हां, आणि असे चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील मग. हां, आणि आम्हाला पण असे चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा येते. हां, कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा बा. हां, प्लीज. हां, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते शांताबाई, हां, माझ्या चॅनलला तुम्ही घरघरची कहाणी चॅनलला सबस्क्राईब करा. हां, प्लीज प्लीज प्लीज.
काय झालं व शांते, काऊन चक्रा मारली वशी इकडं तिकडं इकडं तिकडं तू?
का हो, तुमच्याजवळ माया गोनापूरवाले माया भाऊ आहे ना गोनापूरचा माया, हां, त्याचा नंबर आहे का गोनापूरवाल्याचा? हां.
नाही बाप्पा, त्या भावाचा नंबर कोण ठेवीन हो? हा, ते भाऊ लुचाटा एक नंबरचे म्हटलं. हा, मला जा म्हटलं. हा बाबा, जिजाजी फोन करतात. हा बापू या बरं इकडं, हा बापू या बरं तिकडं. हा, एकाचा नंबर सेव्ह नाही करून ठेवत मी. ते भाऊ एक नंबर लुचाट आहेत सगळेच.
बापा, काय लुचटपणा केला माझ्या भावांना? तुम्हाला मिरवतात बापा इकडं तिकडं. हां, जवळ आहे आमचा, जवळ आहे आमचा. हां, म्हणजे बाई, हां, मला विचारत नाहीत ते, म्हणजे बापू कुठे गेले? हां, काही तुम्हालाच विचारतात. हां, एवढं तर प्रेम करतात नाही तुमचे साहेब तुमच्यावर. आणि माणूस म्हणते की लेच ते लुचेला पाळते भाऊ. थांब, सांगतात त्यांले की या पाहुण्याला कुठे नेतच नका रे बापा तुम्ही, हे लुचाट म्हणते मी आपल्याला हा माणूस.
<laughs> नाही ना व शांते, मजाक करेल ना मी.
राहू द्या मजा का तुमच्या, अशा मजा का ना करतो फालतूच्या, मग भाल काय नका म्हणतो बाप्पा. हां, नाही तर पा मग, हां, पंगा मग शांताबाई सांगाय तुमचा. का रे गोले, अय गोले.
पण शांते, तुला काय पाहिजे गुणापूरवाला भावाचा नंबर? हा.
बापा, माझा होता नंबर. हां, तुम्हाला माहिती आहे ना, नवीन मोबाईल घेतला मी. हां, त्यातून सगळे नंबर उडून गेले बापा मायातले. हां, नाही तर माझा सगळ्यांचे सेव आहे आणि डायरेक्ट लिहून ठेवला, डायरी दिसून राहिली मला, म्हणून विचारले बापा तुम्हाला मी. का रे गोले, आहे का नंबर गोण्यापूरवाला मामाचा त्याचा आहे का नंबर? हां.
हा आई, आहे ना नंबर माझा. हा, घनश्याम मामाचाही आहे, शिवरी मामाचाही नंबर आहे. हा, दोन्ही मामाचा नंबर आहे माझा. हा, तुला कोणाचा देऊ?
चल बापा, हां, जमलं म्हटलं, मी तेच नंबर पाहू ती. हां, आता म्हटलं दुसऱ्याला विचारल्यापेक्षा आपल्या घरीच विचारतो पहिले.
पण बिचारे, झालं का एवढं अर्जंट काय काम पडलं तुला भावासंग तुया?
अव गोल्याचे बाबा, तुम्हाला काय सांगू गंमत म्हटलं. आता हे आपली हे नाही का इंदुरा, इंदुराच्या घरी म्हटलं साहेब आले होते, गड्डे आले. तर बापा तिथं आपली हे नाही का हो, हां, विमलाबाई नाही का विमलाबाई, तर तिच्या पोरीचं ॲडमिशन आहे म्हणते. हां, शाळेमध्ये, कॉलेजमध्ये BSc घेतलं पोरीनं, तिथं ॲडमिशनसाठी म्हणते 30,000 रुपये लागू राहिल्या पोरीले ट्युशन ग्युशन लावायले. तर आम्ही गेलो बापा गट घ्यायले, तर आम्हाला सगळ्यांचे गट सँक्शन झाले. हां, लताबाईचा, माया, गीताबाईचा, हां, निर्मलाबाईचा, पण तिचाच गट सँक्शन नाही झाला. मग आधार कार्ड दिलं बापा, तर त्यात म्हणते की तुमच्यावर लोन थकबाकी आहे म्हणते. मग आता ही झाली परेशान. हां, विमलाबाई झाली परेशान, म्हणे बाप्पा मी आता गट घेतला नाही म्हणे, मग थकबाकी कसं काय दाखवलं म्हणे बाप्पा. हां, काय झालं बाप्पा असं?
हा का हो शांती, मग मग काय झालं?
मग हे भडकली चांगली इंदुरी. नाही का हो म्हणे माय, हां ते कम्प्युटर आहे ना म्हणे, कम्प्युटर ना खोटं बोलते म्हणे, माणूस खोटा बोलीन म्हणे, ते नाव राहिलं म्हणे दादा, हां दादा नाव राहिलं बिमलाबाई. हां मग तू का कशी काय म्हणून घेतलं नाही? मग तिला आठवलं की हवं हवं म्हणे माय, हां ते आपल्या गावात नाही आलती का हो कलावती, कलावती आली नव्हती का राहायले कलाबाई, तर कलाबाईले म्हणते तिनं गट दिलता उचलून आणि कलाबाईनं काही भरला नाही. हां ते लागलं तर लॉकडाऊन, हां त्यात ते डुबून गेले मग. आणि ते म्हणते 25,000 रुपये गट बाकी आहे म्हणते बाप्पा, 25,000. तो म्हणे पहिले गटाचे 25,000 भरा म्हणे, ते तुम्हाला आम्ही कागदपत्र नील करायचे ते तुम्हाला भेटतील. आणि सांगा बरं आता ह्या कलाला कुठे पाहा, तर मला खबर लागली होती की म्हणे बा गोनापूरमध्ये राहू राहिली म्हणे हे कलावती. हां तर कलावतीले पाहायला जाय म्हणजे तिची काढतो म्हटलं आम्ही जाऊन बाया बाया आता. हां एवढ्या मोठ्या गरीब बाईचं नुकसान करून गेली, हां काय लाज आहे बाईले म्हटलं. तेच म्हटलं आम्ही जातो सगळ्या बाया आणि चांगले काढतो गटाला बाया जाऊन तिची.
हो हां, तो सदाशिव गरीब माणूस आहे व. हां, पोरीचा नंबर लागू राहिला म्हणते तर शिकली पाहिजे का त्याची पोरगी. पण अशी काऊन करते होते बाई? हां, कलावती बाईनं भरायचा होता ना गटपुरा. हां, चालली गेली पाहून. हां, दे रे गोल्या नंबर. हां, मामाचा नंबर दे, आई फोन बरोबर बोलते. हां, कोणाचं चांगलं हो बापा.
शांताबाई का हो लागली काही खबर म्हटलं, तू म्हणे ना काढतो खबर. अहो सुशीलाबाई तेच तर चालू आहे माय. हां मी तेच तर परेशान आहो. किती वेळची डायरी पाहू राहिली. माझ्या भाऊ आहे ना गोनापुरे राहते, त्याचा नंबर होता माझ्या मोबाईलमध्ये, नंबर काही आहे नाही माझा आता. तर तेच गोल्याच्या बाबाला विचारलं नंबर आहे का, तर गोल्याचे बाबा म्हणे नाही म्हणे बा माझा नाही आहे नंबर. हां तर गोल्या म्हणते गोल्याजवळ आहे म्हणते. हां माझ्या भावाचा गोनापूरवालाचा नंबर ते हो ना हो गोनापूरमध्येच आहे. हां मला मी एकाला विचारलं तर त्यांनी सांगितलं मला की म्हणे मला गोनापुरात दिसले होते म्हणे बा ते. हां तिथं राहू राहिली म्हणते गोनापुरात नाही आता. हां चौकीदारीवर आता माय ते गोनापुरात राहू राहिली का वांडा आहे बाई. हां पैसे गिसे घेतले माय, हां गरिबाचे, आणि चालले गेले गट डुबून म्हटलं, काही घेणं देणं नाही काही नाही दिले. हां मस्त राहू राहिली वांडा आहे तिथं, तिथं काय करू राहिले ते चौकीदारीवर आहे म्हणते माय, चौकीदारी करू राहिली म्हणते. हां घराची ते तिचे मालक तिथं राहत नाहीत, आपल्या गावात नाही राहत नाहीत म्हणते, ते राहतात सिटीत नाही, तिथं आहे म्हणते चौकीदारीवर ते. असं मला खबर लागली बाई. आता विचारतो मग भावाला पुरी खबर.
आजी विमला वहिनी, तुम्हाला समजत नाही का? आणि दुसऱ्याला गट काऊन घेऊन देता? हा? विश्वास लोकांनी द्यायला पाहिजे बा, ज्यांचे स्वतःचे घरं गिरं आहे. हां, असे हे आज तिथं आज तिथं अशा लोकांना काय दिले गट घेऊन तुम्ही?
बापा भाऊजी मला काय माहीत, आता कदर येते बापा कोणाची बी. हां आता कदरचा जमाना नाही राहिला पण खरंच. हां भाऊजी म्हटलं तिला मी कदर करून दिला दिला बाप्पा, तिने विचार नाही केला माया, चालली गेली पाहून म्हटलं. हां गटी नाही भरला म्हणते. हां काही वाटते का आता लोक म्हणून राहिले बाप्पा डुबले डुबले गट, तर मी काही टेन्शन नाही घेतलं बापा भाऊजी, पण पाना मी फसली ना त्यात नाही. हां ते साहेब म्हणते द्या म्हणते 25,000. सांगा आता बाप्पा गरीबीन बाई कुठून देईन 25,000 रुपये. हां आणि त्या वांडाईनं ते भरला नाही गट दिनं. हां चला जातो ना मी आता. हां शांताबाईने पता लावायला लावतो आणि चांगली कुचलतो दारून देतो तिला जाऊन तिले. हां काही लाज नाही लज्जा बाईले.
आई, हा घे नंबर भेटला, घे नंबर.
थांब लावतो फोन आता. हॅलो शिवलाल दादा, मी बुरली रे. हां शांताबाई बुरली म्हटलं मी. हां श्रीरंगपुरून.
हां हां, बोल ना बाई, काय म्हणून राहिली?
अरे बाबू मला एक काम होतं का त्यासोबत. हां अरे आमच्या गावात एक बाई आहे, तर ते बाई आहे ना बाप्पा गटाचे पैसे घेऊन पाहून गेली. हां गट डुबला तिनं आणि पाहून गेली. आता ज्या बाई गरीब बाई आहे बाप्पा, हां तिले साहेब पैसे मागू राहिले, तिले दुसरं गट भेटून नाही राहिला म्हणते. तर एक बाई आहे बाप्पा पाहून गेलेली आमच्या गावातून, ती तुमच्या गावात राहिली गोनापुरात नाही.
हो का बाई? हां, मग नाव काय काय म्हणजे माणसं गिनसं नावं घेऊ असेल त्यांच्या घरच्यांचे?
आता बाप्पा मला तिचं नाव माहीत आहे रे. हां, तिचं नवराचं नाव नाही माहीत बाप्पा आपल्याला. हां, का व विमलाताई, हां, ते नाव काय म्हटलं त्या बाईचं, आडनाव काय आहे? कलावती खोटे बोले तिचं नाव आहे रे बाप्पा. हां, कलावती खोटे बोले. हां, नवरा आहे हां तिच्यासोबत, आणि एक माय आहे त्या पोरीची आहे, माय आहे एक, आणि ते कलावती, असे तिघं जण राहतात, ते चौकीदारीवर आहे तिथं, असं मला खबर लागली. हां, आहे का कोणी गावात नाही चौकीदारीवर?
काहीपासून आले ते आमच्या गावात नाही?
झालं रे बाप्पा, वर्ष दीड वर्ष उरायला म्हटलं ते इथून जायला गाव सोडून, मग तिथंच आलीस तुमच्या गावात राहायला ते आहे का कोणी?
आता आपल्याला काही माहीत नाही बा एवढं. हां, बायाच्याबद्दल माहीत नाही आहे. हां, त्या वहिनीला विचारू दे बरं. का हो आहे संगीता, हां, कोणी आहे का वा? कलावती खोटे बोले आपल्या गावात आलेली आहे का कोणी?
हो जी, आहे ना, आहे ना एक बाई कलावती खोटे बोले आहे बापा, तिची माय आहे त्या दोघी मायले की एक नंबर भांडखोर बाय आहेत म्हटलं. पाण्याला काही गेलं ना तिला भांडणं करतात म्हटलं. हां, आणि गुंड भरून फेकून देतात आणि आपली दादा गेला तर बाप्पा दुसऱ्या गावातून आले आणि त्रास करू राहिला म्हटलं त्या हलकट बाया आहे म्हणा, आहे ताईले म्हणा.
बाई तुझी भावजे म्हणते आहे म्हणते बा कोणतरी हे कलावती खोटे बोले.
हो का रे? हां, दे बरं संगीताला फोन दे बरं.
हां बोला बाई.
का हो, कोणती आहे ते आहे का गावातली कलावती नावाची बाई आहे का खोटं बोले?
हो ताई, लय भांडाई बाई आहे म्हटलं ते, एक नंबर भानगडी बाई आहे बापा. हां, गावात आमचा दिमाग खराब करून टाकला त्या बाई. निरा निरा भांडणं करते, निरा कुत्त्याच मारते, निरा घोडीसारखीच आहे निरा बाई ते, अगाऊ तोंडाची. हां, काय झालं?
आणि कुठे राहते ते सांग मला फक्त, मी तिकडे आली की सांगतो गावाला तुला सगळं, तिच्या हरकत आहे, तू मला सांग फक्त कुठे राहते ते गावात नाही. येतो आम्ही 4-5 बाया घेऊन म्हटलं, चांगले ठोकतो तिला पकडून मी. हां, या पैसे डुबून पाहिली माझ्या गटाचे आमचे, एक गरीब बाई आहे बाई आमच्या इकडची, हां विमलाताई, तिचे म्हटलं गट घेऊन द्यायला घ्यायला लावला तिले, हिनं भरला नाही काही नाही, पाहून गेली. हां, दाखवून दिले दणका मी घेऊन तिकडं. येऊ राहिला आम्ही 4-5 बाया ऑटो भरून आणि चांगले पिट्टो दिले धरून, पैसे देतो का सांग. ताई तिचा पत्ता सांगून देतो मी तुम्हाला. हां, तुम्ही जा आणि डायरेक्ट ठोका दिले. हां, माहीत पडलं ना तिला, आमच्या घरी येऊन जर तुम्ही गेले ना तिकडं तर आमचं मागा लागेल, तुम्हीच सांगितलं, तुम्हीच सांगितलं, आमच्या संगत भांडण करीन बापा ते. हां, सांग बरं संगीता. आणि तू टेन्शन घेऊ नको संगीता. हां, तिची मी अशी पिटाई करतो आता यावेळेस. हां, अशी ठोकतो दिले हां की तू पाहिजे नाही तू अशी आम्ही 4-5 बाय खाचाल बाय आम्ही बी मग श्रीरंगपूरच्या अशी ठोकतो ना दिले म्हटलं मी, तर कोणाचे पैसे घेऊन पाहि ना आणि कोणासंग भांडणं, हां ते भरूनच जाईन तू, तू पाहि ना आता तू, तुला फक्त पत्ता सांग मला, आता यालीच मी ऑटो घेऊन. ताई तुम्हाला माहिती आहे ना आपल्या गावाची पंचायत समिती, हां पंचायत समितीतून तो रोड जात नाही सारखा, हां तिथं मोठं वडाचं झाड आहे, हां वडाच्या झाडाच्या बाजूलाच आहे, हां तिथं बंगला आहे एक मोठा, मोठं घर आहे ते, हां ते लोक राहत नाही, ते सिटीत राहतात, तिले चौकीदारी ठेवले तिथं, तिथंच राहते ते. हां ते भांडाय तिथंच राहते ते बाई, लय नालायक बाई एक नंबरची. हां चांगला पिठा धरून दिले. चल ठीक आहे मग, हां येतो आम्ही, बसच येतो, तू तू ठेव पण. हां आम्ही बायाला तयार करतो मी आता इकडं. हो हो ताई ठेवतो. का हो शांताबाई लागला का शोध आहे का ते गोनापुरातनीच? हो बा, हां गोनापुरातच आहे म्हणते ते बाई. हां मा भावजेला विचारलं ना, गोनापुरातच आहे म्हणते ताई, तिथे उदम मचवला म्हणते त्या बाईनं. हां निरा भांडा आहे म्हणते बाई, कोणासंगही भांडते. हां एक नंबर लुचाट बाई आहे म्हणते ते. हां कलावती, जसं तिचं नाव आहे त्याच्या कलापथा करू म्हणते त्या गावात नाही बी. हां इथं काय सुखान नाही राहिली, पण तू कशी काय तिच्या झाशात आली व?
ताई काय सांगू, तिनं काय मला काय मोहिनी टाकली का काय टाकली माय काय माहीत, मला समजून नाही राहिलं. काय दिलं मला खायत नाही, तिनं तिचेच गुणगाव बिचारी म्हटलं मी. हां दिला माहिती घेऊन माझ्या गट 40,000चा गट दिला व घेऊन. हां आणि म्हटलं त्यातले फक्त तिनं 5,000 भरले व. हां 2-3 किस्ता भरल्या बस, पुरा गट बाकी आहे बाई. मग आता माया उरावर ठेवते गट तो.
मग आता काय विचार केला तुम्ही बायांना?
आता विचार काय करायला लागते, बेल न घे नाही. हां चल बरोबर बोलली सुद्धा लाईन राहिली तर काही आपल्याला टेन्शन टंटा काही जरूरत नाही आहे. पण जर काही तिनं टर्रेपणा केला तर बेलण्यान पीठ आहे बाई तिची. हां मग पहा तुम्ही आता आम्ही बाया म्हणा श्रीरंगपूरच्या, तर चला आता हां आपल्या महिला मंडळाला एकत्र करू आणि चला ॲटो भरून तिच्या घरी. हो बाई ना चल बरं शांताबाई. हां सगळ्या महिला मंडळाला सांगा लागेल ना की भेटली म्हणून ते. हां गटचोर, हां गटाचे पैसे घेऊन पळाली आणि गरीबावर टाकून दिले एवढे पैसे, ते समजलं तर पाहिजे. चल ना हां बायाने तर खातीन घेतीन तर जोड तर पाहिजे माझ्या भांड्याले, नाही तर म्हणते बाई टायमावरच आल्या तुम्ही. हां आणि त्या गण्याचा ॲटो करून घेऊ, स्पेशल ॲटो, स्पेशल ॲटो जा ना, स्पेशल ॲटो ये ना. हो चला हो माय. हां नाही बाय म्हणतील वक्तावर सांगितलं आम्हाला, चला लवकर. गुलाजी बाबा तुम्ही जेवून घे जा, मला होईन टाईम. हां आता किती टाईम होतील किती नाही. हां चांगली थंडीच करतो म्हटलं मी कला होतीची, तर दाखवतोच किती कला आहे तिच्या अंगात नाही, तर सगळ्या कला नाही भगवल्या ना ते मी बी शांताबाई नाही मग आता. काही येते हो माय शांताबाई, या म्हणे माझ्या सडकीवर, सडकीवर तर आलो माय उपाय आपण. हां पता लावला म्हणे माहिती ना, आणि ते गट घेऊन पाहिली म्हणे, तिचा पटा लावला म्हणे शांताबाईनं. हां कसं लावलं आणि कसं नाही माय. हो ना बाई ना. हां का हो पण शांताबाई म्हणेच पण का ना मी लावतोच माहिती तिचा पत्ता, पण लावलाच माय पत्ता तिनं. हां गोनापूरला रावलेली म्हणे माहिती वांडाय. हां वांडाय तोंडाची. हां तिचं तर म्हटलं त्याला काजमलाच करतो माय मी. हां तिनं दिले तर ठीक पैसे, हां नाही तिनं गट भरला म्हटलं तर तिला त्याला बेलण्यानं कुचल काचलच करतो मी तिला. थांबा आता तुम्ही, हां पाच तुम्ही मजा आता. बाई ना लहान झाली बायांची म्हटलं, त्या बाईनं माझ्या गरीब बाई आहे बाई ते. हां आता कुठून बहीण माहिती 35,000 रुपये भर लागतात ना. हां 35,000 कुठून बहीण बाई गरीब बाई. हां अशा नालायक तोंडाच्या बाया बाई पैसे डुबवतात आणि पैतात आणि मस्त राहतात म्हटलं गावात नाही. नाही माय का हो शांताबाई कधी लेटच होतो बिचारे तू. हां आम्ही वाट पाहू किती वेळची बाई. हां उन्हाच्या पहिले जावं म्हटलं गोनापुरात नाही. हां तरी माय म्हटलं 12 किलोमीटर आहे ना गोनापूर इथून. अव माय मी माय भावजी संग बोलायला तिनं बाई. हां तिनं सांगितलं ना मला पत्ता, ते म्हणे माय नाव सांगू नका म्हणे तिले, लय खजाल बाई आहे म्हणे बाई ते. म्हटलं तू कायले काळजी करतं व, हो दे ना खजाल किती आहे तर ते. मग आम्ही काय कमा म्हटलं श्रीरंगपूरच्या बाया, तिले खजालपणा काय तेच दाखवतो ना. हा पा बाया हो, हां डायरेक्ट काही बोलून नाही भांडणाचं आपण. हां पहिले संग समजदारीने बोलू आपण. हां बाई म्हणा का हो म्हणा तो गट घेतला म्हणा बिचारे, आता गट भरायला काय रोग गेला लागा तुला? हां गट गट पैसे खाल्ले, त्या पैशावर मजा मारली गटाच्या. हां नाही बाई गरिबीन बाई हे कुठून भरीन पैसे, काही लाज वाटते का तुला? हिचं नाव गेलं ना त्या कम्प्युटरमध्ये, हिला लोन नाही भेटवलं माय. हां त्या पैसा घेतला खाल्ला, हां आणि उडवला अशीन पैसा. बाई तू भरीन कोण म्हणा, आणि त्या बाप भरीन का म्हणा. हां असं तिला बोलू पाहिजे चांगलं आपण. आणि जर ते जर टर्रेपणावर आली ना तर मग आपण आपल्या अवकात येऊन जाऊ. हां ते दाखवूच म्हटलं काय दणका असते तर. हां अव विमलाताई काळजी नका करू तुम्ही. हे हो ना माय आपण बाया आता बायाचा मोर्चाच निघाला ना. हां चांगले तिची काढून सटक. हां तुम्ही टेन्शन नका घेऊ विमलाताई. हां तुम्हाला पैसे भेटतील तुमचे, तिला गट भरायला लावू म्हणजे भरायला लावू आपण. हां तिले काय मायले भरायला लावू म्हटलं गट, तुम्ही काय काळजी घेता पहा ना आता आता काळजी घ्यायची बारी तिची आहे.
पण माया लय खजाला बाई हो, चाललं तसंही आपण म्हटलं हं, आपल्याला भारी नाही पडली पाहिजे बाई ती बाई. हां, मला मी फोनवर गोष्टी ऐकल्या ना. हां, शांताबाईची भावजी सांगे म्हणते लय खजाला म्हणते माहिती आहे, लय भांडा आहे ती बाई म्हणते. हां, कुठे भांडणच करते, काय लाईनीत मदत लागते म्हणते. हां, गावात म्हणे मागून आली म्हणे, 1.5 वर्ष झाले नाही म्हटलं तर गावाच्या बाया सगळ्या दाबून ठेवल्या म्हणते ना. हां, चांगलीच पोच वाटते म्हणे मला त्या बाईची. काही कोणी खतरनाक गितरनाक नसते हो माया, ते खोटी आहे ना म्हटलं. खोटा माणूस कधी दबत असते. हां, आपण खरं ऐकून बोलवलं ना, आपण खरं आहे आपलं, तर आपला जोर जास्तच जाईन म्हटलं. ते माहिती आहे खोटी आहे. हां, इले फसवलं ना तिनं. हां, हिच्याजवळ इले गट घ्यायला लावला आणि बघून गेली. हां, गटाचे पैसे कोण भरीन बाई? हां, आता तिथं काही समजदार लोकच असतील ना त्या गावात नाही. हां, तिथून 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 भगवतीनं दिलं ना. हां, तिची असलीच लोकांच्या समोर येईन ना. हां, पैसे डुबून प्यायली म्हणा आमच्या गावातून बाई. हां, काही लाज वाटते, मस्त रावलेली ते. हो ना बाई ना शांताबाई, का हो दिन का होते पैसे? मला लय काळजी झाली बाई. हां, तिने पैसे दिले नाही म्हटलं तर पूर्ण माझ्या अंगावर जाईन बाई तो गट. हां, मला कधीच गट नाही भेटीन. साहेब म्हणे पहिले पुरा क्लिअर करा म्हणे मावशी. हां, तुम्हाला कोणत्याच बँकेत लोन बी नाही भेटीन म्हणे, जो पण ते कर्ज नेलं नाही म्हणे, तुमचं नाव म्हणे ब्लॅकलिस्टमध्ये चाललं गेलं आहे म्हणे. अव काहीच काळजी नको करू. हां, फाटे लोक पैसे देईन म्हटलं ते. हां, आपली गँग चालली कायसाठी एवढी, एवढा बायांचा मोर्चा घेऊन कायसाठी चाललो आपण? हो विमला, काय काळजी नको करू माय, आता आम्ही येऊ राहिलो ना, तू काय एकटी चालली का? आम्ही आहो ना एवढ्या जणी सोबत. हां, का हो शांताबाई, गण्याचा ॲटो करता का मग? हो माय, मग करा ना गण्याला फोन करी. हां, बोलाव ना, आम्ही बाया हो ना बापा, सात एक जणी आहो म्हणा. मग कर ना शांताबाई, तूच फोन कर ना गण्याले. हां, हॅलो गण्या.
हा बोला शांता काकू.
का रे गण्या, चालतं का भाडं घेऊन? हां, सात बाया, सात एक आठ एक जणी आहो आम्ही, गोनापुरात जायचं आहे आम्हाला.
हो ना काकू, चला ना. हां, किती टाईम लागेल मग आपल्याला यायला?
काही नाही रे बाप्पा, बा एखादा घंटा देऊन जाऊ फोन, चाल ना.
हां, कुठे आहे मग काकू तुम्ही?
पण बाप्पा टाईम नको करू, टाईम नाही म्हटलं आमच्याजवळ, लवकर ये.
हो बापा काकू, आलोच ना, आलोच, ॲटो घेऊनच आलो, चाललोच मी, ॲटो काढलेला आहे मी रस्त्यानेच आहो.
येत आहे म्हणते, ॲटो घेऊन रस्त्यानंच आहे.
बापा काकू, हां एवढ्या साऱ्या बाया घेऊन कुठे चालला मोर्चा बायांचा?
गण्या, तू फक्त चाल आमच्या संग, हं? तुला दाखवतो मी कुठे जायचं आपल्याला तर. हं? तू फक्त चाल आम्हाला घेऊन, हां? तुला सगळं माहीतच पडते. हां, आता एवढं सांगायला टाईम नाही मला. हां कलावते, तू थांब आता. हां, त्या कला उतरायला येऊ राहिली शांताबाई, निघाली मी आता श्रीरंगवरून, येतोच आता तुझ्या गावात नाही, थांब तू आता.
बापा रे, बाया तर रागात दिसलं बापाले. हां, चालल्या वाटते बा पिटे करायला कोणाची मोर्चा घेऊन बायांचा.
चाल बरं गण्या, काढ बरं लवकर येतो.
हो काकू, चला बसा.